नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की डिसेंबर महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता करायला पाहिजे या ठिकाणी सोयाबीनची विक्री. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की डिसेंबर महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला आपण करायला पाहिजे सोयाबीनची विक्री. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की डिसेंबर महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला करावी सोयाबीनची विक्री. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की डिसेंबर महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता आपण करायला पाहिजे सोयाबीनची विक्री. या प्रश्नाचा एकच सार आहे, या प्रश्नाचा एकच रोख आहे की डिसेंबर महिन्यात आपण सोयाबीनची विक्री केली तर आपला फायदा आहे का डिसेंबर महिन्यात आपण सोयाबीनची विक्री न करता सोयाबीनचा साठा ठेवून भविष्यात सोयाबीनची विक्री केली तर फायदा होणार. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर घेऊया की डिसेंबर महिन्यात सोयाबीनची विक्री करावी अथवा करू नये. तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर घ्यायचं म्हटलं तर देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या सोयाबीनची भाव पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा भविष्यात सोयाबीनच्या भावावरती कसा परिणाम होणार, या प्रश्नांची उत्तरे जर मिळाली तर 100% डिसेंबर महिन्यात सोयाबीनची विक्री करावी अथवा करू नये या प्रश्नाचं आपल्याला उत्तर देता येईल.
तर लक्षात घ्या मित्रांनो, आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव जर या गोष्टीचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनची भाव पातळी ही $10 प्रति बुशेलच्या आसपास आहे. तुम्हाला सांगतो, डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये ख्रिसमसच्या सुट्ट्या आहेत, याच्यामुळे इथून 31 डिसेंबरपर्यंत आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव जैसे त्या परिस्थितीमध्ये राहणार आहे. म्हणजे काय की $10 प्रति बुशेलच्या आसपास. याचा अर्थ लक्षात आला का की आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव 31 डिसेंबरपर्यंत वाढण्यासाठी पोषक वार्ता येणार नाही व घटण्यासाठी प्रतिकूल वार्ता देखील येणार नाही. म्हणजे देशातील सोयाबीनचा भाव 31 डिसेंबरपर्यंत वाढला अथवा घटला तर तो देशातील असणाऱ्या घटनाक्रमामुळे. मग आता देशातील स्थिती कशी आहे ते बघा. तर बघा, देशामध्ये सध्याची कंडिशन 4000 ते 4200 अशी सोयाबीनची पातळी दाखवत आहे. भविष्याचा विचार केला म्हणजे आपण जर जास्त दूरचा नाही 31 डिसेंबरपर्यंतचा विचार केला तर सरकारची सोयाबीन खरेदी सुद्धा उदासीन दिसत आहे. व्यापारी सुद्धा काही जास्त सोयाबीन खरेदी करत नाही येत आणि ऑइल मिलवाले जेवढी गरज आहे तेवढं सोयाबीन खरेदी करत आहेत. म्हणजे आपल्याला मागणी पुरवठ्यात कसल्याही प्रकारची तफावत कमीत कमी 31 डिसेंबरपर्यंत दिसणार नाही. म्हणजे 31 डिसेंबरपर्यंत देशातील सोयाबीनचा भाव 4000 ते 4200च्या पातळीवरती राहू शकतो. पण 15 जानेवारी नंतर मात्र 100 ते 200ची तेजी येऊन जर भाव पातळी 4200 ते 4500च्या दरम्यान स्थिरावली तर मला वाटते कसल्याही प्रकारचं आश्चर्य आपणास वाटायला नको. मग आपला जो मूळ प्रश्न होता की काय डिसेंबर महिन्यात सोयाबीनची विक्री करायला पाहिजे, तर बघा, पैशाची खूप आवश्यकता असेल, खूप गरज असेल आणि तुमच्यासाठी 100 रुपये प्रति क्विंटल व 200 रुपये प्रति क्विंटल सोयाबीनच्या तेजीपेक्षा सध्याची गरज मोठी असेल तर मी तुम्हाला प्रामाणिकपणाने सांगतो की सध्या सोयाबीन विक्री 100% करा. पण जर आपण 1.5 महिना ते 2 महिने थांबू शकत असाल आणि 100-200 रुपये प्रति क्विंटलची तेजी आपल्यासाठी खूप झाली तर मग मात्र डिसेंबर महिन्यात 100% सोयाबीनची विक्री थांबवा. या सल्ल्याचा जर मतितार्थ काढला तर आपल्या आर्थिक गरजेनुसार आपण निर्णय घ्यावा. 100-200ची तेजी 1.5 महिन्यात येणार आहे, ती परवडत असेल तर थांबा, नसल परवडत तर विक्री करा. शेवटी आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आपण सर्वांनी निर्णय घ्यावा हीच आपणास कळकळीची विनंती. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.